हिंगोली विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याला बांधापर्यंत चांगला शेतरस्ता तयार करून देण्याच्या ऐतिहासिक शेत व पाणंद रस्ते अभियानाचा सोहळा आज पार हानगदरी येथे पार पडला. शेत पाणंद रस्त्यांचं भूमिपूजन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. भूमिपूजनाचा मुख्य कार्यक्रम हानगदरी येथे संपन्न झाला. शेतरस्त्यांचं माती व दबई काम प्रत्यक्षात सुरू झालंय. मातीकाम पूर्ण झाल्यानंतर या सर्व रस्त्यांचं मनरेगा अंतर्गत खडीकरण व मजबूतीकरण करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येतील, असा विश्वास यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी दिला. शेतकऱ्यांच्या या अभियानासाठी मी जितका उत्सुक आहे तितकंच माझे शेतकरी बांधवही उत्सुक आहेत, अशी भावना देखील यावेळी आमदार मुटकुळे यांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित हानगदरी येथील अधिकारी वर्ग, ग्रामस्थ तथा शेतकरी बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होते. तसेच यावेळी सभागृहाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मतदारसंघात विविध विकास कामांना वेग आल्याचं पाहायला मिळत असून भारतीय जनता पार्टीचे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामं मतदारसंघात होत असल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे.